मित्रांनो नमस्कार, Amol omase official या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण दहिवडी या गावी आहे, पळशी दहिवडी या गावी आहे. हे शेतकऱ्याचे सिजनिंग हॉट ही व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. सिजनिंग हॉट ही मुंबई मार्केटसाठी चालते, जबरदस्त वाहन आहे. या वाहनाचं आपण पहिल्या दिवशीपासून कन्सल्टिंग केलेलं आहे. शेतकरी नाव, मोबाईल नंबर आणि त्यांचा पत्ता आणि व्हरायटी सांगतील. जोरात बोला.
माझं नाव सचिन निवृत्ती कदम, दहिवडी. मोबाईल नंबर 8853535973. व्हरायटीचं नाव सिझलिंग हॉट.
टोटल किती झाडं बसले आहेत आपल्या प्लॉटवरती?
7000 झाडं बसलेत.
पहिला तोडा घ्या किती दिवसात आला याचा?
पहिला तोडा 55-60 दिवसात आला.
किती निघलं तोड्याला?
840 किलो निघाला.
शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याचा पहिला तोडा 800 किलो निघालेला आहे आणि 55 ते 60 दिवसात तोडा आलेला आहे. या शेतकऱ्याला आपण पहिल्या दिवशीपासून कन्सल्टिंग केलेलं आहे. सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्या समोर दिसत आहे. मालाची क्वालिटी बघा, जबरदस्त माल आहे शेतकरी मित्रांनो. मुंबई मार्केटसाठी एक नंबर म्हणजे मागणी असणार आणि आता पुढे येणारा श्रावण साठी शेतकरी मित्रांनो जबरदस्त मागणी आहे. शेतकरी दादा पहिल्या दिवशीपासून कन्सल्टिंग बद्दल काय आपल्याला सांगतील बघूया. काय पहिल्या
यांचं कन्सल्टिंग एक नंबरचं आहे. वेळच्या वेळेला योग्य ते औषधं, खतं ड्रिंचिंगसाठी दिली जातात आणि जास्त स्प्रे न देता टॉपचे स्प्रे, जेवढे क्वालिटीचे जेवढे औषध आहेत तेवढेच दिले जातात.
शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की जे मार्केटमध्ये जे टॉपच्या कंपन्या आहेत त्यांचे औषध दिल्यामुळे शेतकऱ्यांना रिझल्ट टॉपचे येतात. हलक्या कंपनीचे औषध दिल्यामुळे खर्च वाढतो आणि प्लॉट शेतकऱ्यांना डॅमेज होतो. त्यासाठी आपण जे नियोजन देतो की नाही, प्रॉपर नियोजन, परफेक्ट नियोजन, ज्या औषधाचे आपल्याला स्वतःला जे रिझल्ट आलेले आहेत ते आपण शेतकऱ्यांना कन्सल्टिंगच्या माध्यमातून महाराष्ट्रभर काम करता शेतकरी मित्रांनो रेकमेंड करतो. सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. जे आपण कन्सल्टिंग केलेलं आहे पहिल्या दिवशीपासून, तुम्हाला कोणत्या कोणत्या समस्या जाणवल्या मिरची पिकामध्ये?
समस्या थ्रिप्सचा अटॅक वगैरे.
असे जाणवल्या काय प्रकर्षानं की
म्हणजे आल्या, तशा आल्याच नाहीत. थोडंफार काय दिसलं की लगेच फोनवरती विचारून लगेच औषध.
म्हणजे 60 दिवसात, 65 दिवसांमध्ये कोणती समस्या मेजर आली नाही की त्याच्या?
मेजर समस्या नाही आली.
शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेला आहे. आज पीक पाणी दौरा करायला आलेला आहे. सुंदर असं प्लॉट आहे. आपण पहिल्या दिवशीपासून कन्सल्टिंग केलं तर शेतकऱ्याला कुठलीही समस्या प्लॉटला आली नाही. व्हायरस असू दे, थ्रिप्स असू दे, कोणती असू दे, आपण वेळच्या वेळी जे शेड्यूल देतो किंवा शेतकऱ्याचं जे कॉलवर व्हॉट्सअपवर जे फोटो येतात त्याच्या माध्यमातून आपण जे असं झालं हे असं चेंज करा, औषधाचं पण शेड्यूल शेतकरी मित्रांनो देत असतो. त्यामुळे पावसाळी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग करायचं, प्रामुख्याने वांगी पिकाचे कन्सल्टिंग करायचं, तर त्यांनी लवकरात लवकर आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवरती आपण शेतकरी मित्रांनो प्लॉट आपला बुकिंग करून घ्या. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न आपला युट्यूब चॅनलचा माझा उद्देश साध्य केलेला आहे. आणि मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, हे बघा मालाची क्वालिटी, माल कसा लागलेला आहे बघा, बघून घ्या. झूम कर जरा. शेतकरी मित्र, खर्चाचं प्रमाण कसं वाटलं तुम्हाला? ह्याच्या मागे बी तुम्ही केलता मिरची पिकाने, आता कसं वाटलेलं आहे?
खर्चाचं प्रमाण लिमिटमध्ये, असं काय आवाढव्य खर्च नाही.
मिरची हा, मिरची पीक असून बी खर्चाचं प्रमाण आवडावे. मागील अनुभव आणि या अनुभवामध्ये बदल आहे का कसं?
बदल आहे.
मागील अनुभवामध्ये पहिल्या तोड्याला दुसऱ्या तोड्याला माल कमी निघेल, ह्यात पहिल्या तोड्याला तुम्हाला चांगला माल निघाला.
हा.
जबरदस्त असा माल निघलेला आहे. रेट पण आता मार्केटमध्ये सध्याला चांगला. रेट काय चालू आहे आता सध्याला?
80 रुपये रेट भेटला आपल्याला.
हा, 80 रुपये रेट भेटलेला मुंबई मार्केटला. जबरदस्त शेतकरी मित्रांनो, रेट पण भेटत आहे, मालाची क्वालिटी चांगलेली आहे आणि आपण दिलेल्या नियोजनाबद्दल शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केले, सुंदर असे रिझल्ट आलेले आहेत. त्यामुळे ह्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो, भविष्यात आपण पुढचाही व्हिडिओ 15 दिवसांना व्हिजिटला आल्यानंतर काढूया. मालाचे तुमच्या पुढील आता या तोड्याला कमीत कमी एक 1.5 ते 2 टनाच्या, 1.5 टनाच्या पुढे माल जाईल असं मी तुम्हाला देऊन जातो. आणि तुम्हाला पुढच्या तोड्याला काय माल निघाला हे पण व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगूया. शेतकरी मित्रांनो, झाडावरती सेटिंग भरपूर आहे आणि पुढच्या तोड्याला कमीत कमी 1.5च्या प्लसच्या आपण सांगितलेले आहे रेंज, तेवढा माल 100% निघेल. मालावर झाडावरती माल पण चांगला आहे. शेतकऱ्यांना जबरदस्त असं नियोजन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना भाजीपाल्याचं कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्याकडे प्लॉट बुकिंग करून घ्या. धन्यवाद.